शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे अवकाळी पावसासंबंधी. कालही राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी दिसून आली आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवल्यानुसार राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाची चांगलेच झोडपून काढले आहे. त्यामुळे आजही राज्यामध्ये विविध ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लागू शकते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा. यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अपडेट भेटत राहतील. तुम्ही चॅनलला लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. चला तर पाहूया आज राज्यामध्ये कुठे कुठे पावसाची हजेरी आहे. इकडे जळगाव या ठिकाणी चांगला पाऊस पडू शकतो. मनमाड, इगतपुरी, नाशिकचा भाग चांगला पावसाची अपेक्षा आहे. जुन्नर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. खोपोली, खेड, पुणे, दौंड, अहमदनगर या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर सायंकाळी चांगला मुसळधार पाऊस होऊ शकतो. जामखेड, बारामती, जेजुरी, सातारा, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा चिपळूण, वडूज, कराड, विटा या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच सांगली जिल्ह्यात राजापूर, कोल्हापूर, सावंतवाडी, सांगली जिल्ह्यामध्ये जत या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याकडून जारी करण्यात आले. इतर येथील लोकांनी चांगल्या ठिकाणी आसरा घ्यावा असं हवामान खात्याने जाहीर केले आहे. तसेच करमाळा, इंदापूर, बार्शी, बारामती, पेठ, लातूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अलर्ट जारी करण्यात आला आहे. लातूर, अहमदपूर, परळी, उदगीर या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर सायंकाळी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा, वादळी पाऊस होऊ शकतो अशी अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच उमरखेड, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ राहण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तसेच चक्रीवादळाचा परिणाम म्हणून गडचिरोली जिल्ह्यामध्ये पूर्ण हवामान ढगाळ राहून दुपारनंतर चांगला पाऊस होण्याची अपेक्षा, वादळी पाऊस होऊ शकतो. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तिकडे वर्धा, यवतमाळ, उमरेड या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. अमरावती, अचलपूर, अकोट या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. बळीराजाला काही अंशी दिलासा देणारा पाऊस हा ठरेल असा पेरणीयोग्य पाऊस पडेल असा हवामान खात्याने जाहीर केले आहे. माजलगाव, परळी, केज या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. हवामान खात्याकडून अंदाज जसे येतील तसे भेटत राहतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस झाला असेल तर कमेंट्स करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.